इगतपुरी येथील भंडारदरावाडी येथे पारंपरिक मराठी लोककलावंतांचा मेळावा पार पडला. तांबडा नृत्य, पावरा नृत्य, तारपा नृत्य, आदिवासी नृत्य, पिंगळा वासुदेव, भोपी बैलवाले, संबळवाद्यातील सांकेतिक भाषा अशा विविध कलांची जोपासना व्हावी. डोंगरदऱ्या खोऱ्यातील प्रत्येक कलाकारांना महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाची एकूण अकरा हजाराची पेन्शन एकत्रित मिळावी. वृद्ध कलावंतांसाठी मानधनऐवजी पेन्शन शब्दाचा अध्यादेश काढावा. कलावंतांना पीपीओ नंबर द्यावा. शहरात घरे तर ग्रामीण भागात घरासाठी एक गुंठा जागा मिळावी. दुधर आजारासाठी दहा लाखाचा विमा काढावा. कॅन्सर सारख्या मोठ्या आजारासाठी पन्नास लाखाची मदत मिळावी. तमाशा फडाचे पॅकेज वाढवावे. लोककला केंद्रांना नाट्यगृह बांधून द्यावे. कला केंद्रातील इलेक्ट्रॉनिक वाद्यांऐवजी कलाकारांना प्राधान्य मिळावे. मुंबई लोककला केंद्राप्रमाणे नाशिकमध्ये मुक्त विद्यापीठात लोककला विद्यापीठ स्थापन करावे. संचासाठी तीस ते चाळीस लाखाची परतफेड अनुदान मिळावे, अशा विविध मागण्या मराठी शाहीर व मराठी लोककलावंत परिषदेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यांनी मांडल्या. तसा ठरावही सर्वानुमत संमत केला. या मेळाव्यास उपस्थित आमदार कन्या सीमंतिनी कोकाटे यांनी लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे सर्व मागण्या सादर करण्याचे आश्वासन दिले. या मेळाव्यासाठी जिल्ह्यासह विविध भागातील असंख्य कलावंत सहभागी झाले होते. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर।